श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. घरात दरिद्रता आणतात ह्या वीस गोष्टी. मित्रांनो, असेच जीवन उपयोगी गोष्टी समजून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली घंटी दाबा. आणि त्यापूर्वी जर तुम्हालाही लक्ष्मी माताचा आशीर्वाद हवा असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. वास्तुशास्त्राचं आपल्या जीवनाशी खूप मोठा संबंध आहे. असं मानलं जातं की घरात चुकीच्या दिशेला किंवा एखादी छोटी गोष्ट असलेली वास्तुदोषाचं कारण ठरू शकते. कधी कधी व्यक्ती यशाच्या शिखरावर पोहोचण्यासाठी कठोर परिश्रम करतो, पण तरीही त्याला इच्छित यश हे मिळत नाही. यामागे घरातील नकारात्मक ऊर्जा असू शकते. वास्तुशास्त्रात अशा अनेक गोष्टी सांगितल्या आहेत ज्या घरात चुकूनही ठेवू नयेत, अन्यथा दुर्भाग्य तुमचं जीवनभर साथ देत राहील. यामुळे फक्त धनहानीच होत नाही तर व्यक्ती मानसिकदृष्ट्या देखील परेशान राहतो. आता जाणून घेऊयात वास्तुशास्त्रानुसार कोणत्या गोष्टी घरात दरिद्रता आणतात. एक, सूर्योदयाच्या नंतरही उशिरा झोपून राहणे किंवा पलंगावर पडून राहणे घरात नकारात्मकता आणते. आपल्याकडे सूर्योदयाच्या आधी उठण्याची परंपरा आहे आणि असे मानले जाते की यामुळे घरात सुख समृद्धी येते. जर कोणाला कर्ज द्यायचं असेल किंवा पैसे परत घ्यायचे असतील तर ते सूर्यास्तापूर्वीच करावं. जर सूर्यास्तानंतर पैसे दिले तर ते धनहानीच कारण बनू शकतं. दोन, लहानपणी अनेकांनी नखे चावण्याच्या सवयीमुळे तुम्हाला मार दिला असेल, कारण यामुळे राशीतील सूर्य कमजोर होतो आणि त्यामुळे डोळ्यांच्या समस्या येऊ शकतात आणि अपयश देखील मिळू शकतं. तीन, कधीही रात्री तुमच्या किचन गोंधळात सोडू नका. जर तुमच्या किचनमध्ये उष्टी असलेली भांडी आणि गडबड असेल तर अन्नपूर्णा माता रुष्ट होऊ शकतात. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येईल आणि धनधान्याची कमी होईल. चार, रात्री घरात झाडू लावू नका. वास्तुशास्त्रानुसार हे चुकीचं मानलं जातं. झाडूत लक्ष्मी मातेचा वास असतो आणि रात्री झाडू लावल्याने माता नाराज होऊ शकते. तसेच झाडूला पाय लावणं देखील अशुभ मानलं जातं. पाच, घरात उलटे पडलेले आणि खराब चपले किंवा सँडल असणे हे अनावश्यक तणाव निर्माण करू शकते. यामुळे धनात कमी येते आणि यशाच्या प्राप्तीमध्ये अडचणी भरपूर येतात. सहा, घराच्या मुख्य दरवाजावर अंधार असणं हे अत्यंत अशुभ आहे. जर मुख्य दरवाजावर अंधार असेल तर आपले चांगले कार्य बिघडतात आणि अशा प्रकारे खूप मेहनत केल्यानंतर देखील तुम्हाला अनेक कामांमध्ये यश मिळत नाही. सात, बाथरूममध्ये ठेवलेली रिकामी बकेट नकारात्मक ऊर्जा जलद वाढवते, म्हणून बाथरूममधील बकेट नेहमी भरलेली ठेवा. जर बकेटमध्ये पाणी नसेल तर ती उलटी करून ठेवा. काही लोक पलंगावर बसूनच जेवतात, जे खूप चुकीची सवय आहे. वास्तुशास्त्रानुसारही हे चुकीचं मानलं जातं. असे केल्याने माता लक्ष्मी रुष्ट होतात आणि पलंगावर जेवण केल्याने पलंग गंधरुक्त होतो, ज्यामुळे अशा पलंगावर झोपल्यास वाईट स्वप्ने येऊ शकतात. घराची साफसफाई खूप महत्त्वाची आहे, कारण जिथे स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी वास करतात. पण सूर्योदयानंतर घरामध्ये झाडू आणि पोछा करू नका, यामुळे आर्थिक अडचणी येऊ शकतात. वास्तुशास्त्रानुसार आरसा सामंजस्याचा प्रतीक असू शकतो, पण तुटलेला आरसा नकारात्मक ऊर्जा आणि दुर्भाग्य आकर्षित करतो. त्यामुळे घरातील सदस्यांच्या जीवनावर वाईट परिणाम होऊ शकतो आणि आर्थिक स्थितीवर नकारात्मक प्रसाद आणि प्रभाव पडू शकतो. म्हणून तुटलेला आरसा लवकरच काढा. आणि लोकांची सवय असते की ते नळ उघडा ठेवतात आणि पाणी वाया जातं. वास्तुशास्त्रानुसार हे अशुभ आहे. यामुळे तुम्हाला आरोग्याच्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो आणि मानसिकदृष्ट्या देखील कमजोर तुम्ही होऊ शकता. आठ, शास्त्रानुसार घरात कृत्रिम झाडं किंवा फूल ठेवणं अशुभ मानलं जातं. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते आणि कुटुंबातील सुख शांती बिघडते. कृत्रिम झाडं दिसायला सुंदर असली तरी त्यामुळे कुटुंबातील सदस्यांच्या नात्यांमध्ये ताण येऊ शकतो आणि लोकांमध्ये दाखव्या दिखाव्याची सवय लागू शकते. नऊ, कधी कधी आपल्याला जे काही आवश्यक नाही ते आपण स्टोर रूम मध्ये ठेवतो, ज्यामुळे त्या गोष्टींमुळे धूळ लागते किंवा त्या खोलीची साफसफाई होऊ शकत नाही. ज्या ठिकाणी गोंधळ असतो तिथे माता लक्ष्मी वास करत नाही. अशा घरातील लोकांना आर्थिक तंगीचा सामना करावा लागतो आणि दरिद्रता वाढू लागते, कर्ज वाढते आणि जंग लागलेले खराब लोखंड लगेच घराबाहेर टाका. घरात कधी जुने खराब किंवा जंग लागलेले कुलूप ठेवू नका. मान्यता आहे की असे केल्यामुळे घरातील लोकांची प्रगती थांबते आणि यशाच्या मार्गात अनेक अडचणी येतात. दहा, तुटलेली भांडी, आरसे, झाडू, माठ, कप, इलेक्ट्रॉनिक सामान, चित्रे, फर्निचर, दीपक वगैरे कोणतीही वस्तू घरात ठेवू नका. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, कमाईवर परिणाम होतो आणि व्यक्ती आर्थिकदृष्ट्या त्रस्त होतो आणि राहतो सुद्धा. अकरा, जर तुमच्या कुटुंबातील काही लोकांचं आरोग्य ठीक नाहीये तर तुमच्या घरात मृत झाडं असू शकतात. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही घरात मृत झाडं ठेवली तर तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आरोग्याशी संबंधित समस्या येऊ शकतात. त्यामुळे जर तुम्ही घरात झाडं ठेवत असाल तर त्यांना रोज पाणी द्यावे, जेणेकरून ते नेहमी ताजे तवाने राहतील. बारा, वास्तुशास्त्रानुसार जर घरात तुटलेली किंवा बंद घड्याळ पडलेली असेल तर तिला लवकर हटवायला हवं. बंद घड्याळ तुमच्या वेळेवर नकारात्मक प्रभाव टाकू शकते त्यामुळे त्या घरात राहणाऱ्या लोकांना तणाव आणि दुर्भाग्याचा सामना करावा लागू शकतो. अशा घड्याळामुळे नकारात्मक ऊर्जा घरात राहते. म्हणून जर घरात बंद घड्याळ असेल तर ते दुरुस्त करा किंवा काढून टाका. तेरा, वास्तुशास्त्रानुसार जर तुम्हाला प्राचीन वस्त्रांची आवड असेल तर त्यांना घरात आणताना काळजी घ्या, कारण या प्राचीन वस्त्रांमध्ये अनेक वेळा त्यांच्या मागील मालकांची गोष्टी आणि ऊर्जा असू शकते. त्यामुळे प्राचीन वस्त्र घरात आणण्यापूर्वी त्यांचा इतिहास जाणून घ्या, कारण हे तुमच्या जीवनावर नकारात्मक प्रभाव टाकू शकतात. चौदा, वास्तुशास्त्रानुसार नवीन वर्ष आल्यानंतर नवीन कॅलेंडर लावण्याची प्रथा आहे, पण जुनं कॅलेंडर ठेवणं आणि ठेवणं हे चुकीचं असू शकतं. जुनं कॅलेंडर भूतकाळाचं संकेत देतं, त्यामुळे जुनं कॅलेंडर घरातून लवकर काढून टाका. पंधरा, तुमचा आर्थिक स्थिती खराब असेल तर असं होऊ शकतं, कारण तुम्ही संध्याकाळनंतर दूध, दही आणि मीठ इत्यादी गोष्टींचं दान करत असाल. असं दान केल्याने आर्थिक दृष्टिकोनातून नकारात्मक प्रभाव पडतो. सोळा, तुमच्या घराच्या उत्तर, पश्चिम किंवा पश्चिम कोपऱ्यात झाडू ठेवायला हवं, पण कधीही चुकीनेही उत्तर पूर्व किंवा दक्षिण पूर्व दिशेत किंवा पूजा कक्षात झाडू ठेवू नका. तसेच तुम्ही तुटलेली किंवा जुनी झाडं वापरणं टाळा. सतरा, किचनमध्ये मा अन्नपूर्णा यांचा वास असतो आणि अन्न भंडार कधीही रिकामं नसावं. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरात अन्न भंडार ठेवणारं पात्र रिकामं असतो त्या घरातील सुख समृद्धी जात असते आणि माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा देखील नाराज होऊ शकतात. म्हणून हे लक्षात ठेवा की घरातील अन्न भंडार कधीही रिकामं ठेवू नका. अन्नाच्या पात्रात काहीतरी ठेवावं किंवा पर्स कधीही रिकामी ठेवू नका. पैसे नसले तरी एक सिक्का तरी पर्समध्ये ठेवावा. पर्स रिकामी ठेवण्याने माता लक्ष्मी नाराज होऊ शकतात आणि सुख शांतीही गायब होऊ शकते. अठरा, या गोष्टीला नेहमी लक्षात ठेवा की पूजा घरात ठेवलेला कलश कधीही रिकामा ठेवू नका. पूजा कलशात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो. पूजा कलशाचा व्यक्तीच्या जीवनाशी संबंध असतो. त्यामुळे या गोष्टीचे विशेष लक्ष ठेवा की पूजा कलश कधीही रिकामा ठेवू नका. त्यात गंगाजल भरून ठेवावं. यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि उन्नतीचा सर्व मार्ग हे खुले होऊ शकतात. एकोणावीस, रात्री केसांमध्ये कंगवा करण्यामुळे वास्तुदोष येऊ शकतो. संध्याकाळी केसांमध्ये कंगवा करणे टाळा, कारण यामुळे लक्ष्मी माता रुष्ट होऊ शकतात. महिलांनी स्वयंपाकघरात प्रवेश करण्यापूर्वी स्नान करणे आवश्यक आहे. स्नान करण्यापूर्वी रसोईत प्रवेश करू नका. घराची सफाई केल्यानंतर महिलांनी तुळशी पूजा करावी. तुळशी पूजा न केल्याने घरात दरिद्रता येऊ शकते आणि महिलांनी पूजा केल्यानंतर प्रसाद चढवून खाणे योग्य आहे. लक्ष्मी माता प्रसाद चढवण्याआधी काही खाल्लं तर त्या रुष्ट होऊ शकतात.
वीस. ज्या घरात स्त्रिया कायम रागीट आणि कधीही खुश नसतात तिथे लक्ष्मी माता नाराज असतात. घरात नारी शक्तीचा आदर करा, कारण त्या देवी रूपात असतात आणि त्यांचा आदर न केल्याने लक्ष्मी नाराज होऊ शकतात. आणि घरात देवी देवतांची तुटलेली मूर्ती, फाटलेली चित्र किंवा ग्रंथ ठेवणे अशुभ असते. त्या वस्तू पवित्र नदीत विसर्जित करा आणि किचनमध्ये औषधी ठेवू नका. या सवयींमुळे घरातील सदस्यांचे आरोग्य प्रभावित होऊ शकते. बाथरूम आणि टॉयलेटच्या दरवाजांना अनावश्यकतेपणे उघडे ठेवू नका. हे घरात आणि दुकानात कायम पैसे खर्च होण्याचे कारण बनते. आणि या दरवाजांचा आवाज करत उघडणे आणि बंद करणे देखील टाळा. एकवीस. वास्तुशास्त्रानुसार मिठाचा संबंध शनिदेवाशी असतो. दुसऱ्यांकडून कधीही मोफत मीठ घेऊन वापरू नका. जर तुम्हाला मीठ घेणं अनिवार्य असेल तर त्यासाठी काही दुसरी वस्तू त्यांना द्या. मोफत मीठ वापरणे जीवनात रोग आणि कर्जाच्या समस्यांना वाढवू शकते. बावीस. सुई आणि रुमाल. आपण मोफत सुई घेतल्यास जीवनात नकारात्मकता वाढते आणि घरातील प्रेमसंबंध खराब होतात. यामुळे दाम्पत्य जीवनावर आणि आर्थिक स्थितीवर देखील परिणाम होतो. त्यामुळे बाजारातून नवीन सुई खरेदी करूनच वापरा. तसेच मोफत मिळालेला रुमाल वापरणं योग्य नाही, कारण यामुळे लोकांमध्ये मनमुटाव होतो आणि संबंध खराब होतात. रुमाल कधीही दुसऱ्यांकडून मागून वापरू नका. तसेच कोणालाही आपला रुमाल देऊ नका. तेवीस. वास्तुशास्त्रानुसार लोखंड किंवा तेल मोफत वापरणे जीवनात प्रतिकूल प्रभाव आणू शकते. दान घेतलेलं लोखंड घरात दरिद्रता आणतो, तर मागितलेलं तेल आर्थिक दृष्टिकोनातून कमजोर करतो. यामुळे तुमचं जीवन अत्यंत कठीण होऊ शकते, म्हणून यापासून तुम्ही दूर राहा. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय जय माता लक्ष्मी नक्की लिहा आणि तुमच्या आवडत्या मित्रांना देखील पुढे हा व्हिडिओ नक्कीच पाठवा. चला तर मग भेटूया नवीन एक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम, ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ, जय माता लक्ष्मी. धन्यवाद.